नगर जिल्ह्यातील श्रीगोंद्याचे माजी आमदार राहुल जगताप यांनी राष्ट्रवादी congress अजित पवार यांची भेट घेतल्याने आता राहुल जगताप हे राष्ट्रवादी congress शरद पवार गटाची साथ सोडण्याची शक्यता असल्याची चर्चा सुरू झाली आहे. राहुल जगताप यांनी अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर सकाळीच दाखल होत अजित पवार यांच्यासोबत बंद खोलीत चर्चा केली. राहुल जगताप हे आता लवकरच राष्ट्रवादी congress अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादी congress पक्षात जेव्हा फूट पडली आणि राष्ट्रवादी congress शरद पवार तसेच राष्ट्रवादी congress अजित पवार असे दोन गट पडल्यानंतर श्रीगोंद्याचे राहुल जगताप हे राष्ट्रवादी congress शरद पवार गटाशी एकनिष्ठ राहिले होते. मात्र विधानसभेला त्यांचा पराभव झाल्यानं आता ते राष्ट्रवादी congress अजित पवार गटात जाण्याची शक्यता व्यक्त होतीये. तर राहुल जगताप यांनी अजित पवार यांची भेट घेतल्याने पक्षप्रवेशाबाबत अनेक तर्कवितर्कही लावले जात आहेत. तर राज्यात मंत्रिमंडळ विस्तारानंतर राहुल जगताप हे अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जातीये. तसेच राहुल जगताप हे अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश करतील अशीही माहिती मिळतीये. तर अजित पवार आणि राहुल जगताप यांच्यात बंद दाराआड काय चर्चा झाली आणि राहुल जगताप हे आता अजित पवार गटात प्रवेश करतील का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, news today 24.